Mpsc वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. संविधान सभा जी आहे है ना, आपलं कॉन्स्टिट्यूशन तयार करत होती. कॉन्स्टिट्यूशन तयार करताना बरेच विषय होते, त्या विषयांवर समित्या बनवणं आवश्यक होता. आणि जे सभासद होते संविधान सभेचे, त्यांनी महत्वाचे जे विषय आहेत त्यावर वेगवेगळ्या समित्या बनवल्या होत्या. तर त्या कोणत्या समित्या बाबा, समित्यांचं स्वरूप काय आहे की नाही, स्वरूप काय आहे, कोणत्या समितीचे अध्यक्ष कोण होते आणि ते जे अध्यक्ष होते ते अध्यक्ष संविधान सभेचे म्हणजे घटना सभेचेच सदस्य होते की नव्हते, हे पण समजणं महत्वाचं आहे, आहे की नाही, महत्वाचं आहे की नाही, बरोबर आहे. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ बिलकुल फॅक्च्युअल असला तरी ह्या अनालिटिकल, थोडंसं अनालिटिकल टर्न देऊन म्हणजे त्याचं विश्लेषण करणं आवश्यक आहे समित्यांचं. त्या विश्लेषणात्मक मी आज तुम्हाला सांगणार आहोत, है ना. तर समजून घ्यायचं का, समजून घ्यायचं. पण मी तुम्हाला माहित आहे दोन प्रश्न यास डोक्यात घुसवतो म्हणजे घुसवतो. तर आताचे प्रश्न पान तर तुम्ही म्हणाल हो रे भाऊ, गरजच आहे थोडा समजण्याची, है ना. तर पाहता पहिला प्रश्न पाहून घ्या. पहिला प्रश्न कसा आहे, एकदम झक्कास है ना. संविधान सभा समितींबाबत अचूक विधाने म्हणते बाबा तो, अचूक विधाने. Which is or are the correct statements regarding the Constituent Assembly committees. पहिला आहे बघा, सर्वच मुख्य समित्यांचे अध्यक्ष हे संविधान सभेचे सदस्य होते. आहे ना स्टेटमेंट, म्हणून तुम्हाला म्हणलो ना समजून घ्यावं लागेल. हा, Chairman of all major committees were members of the Constituent Assembly. दुसरा ब, काही इथे सर्वच आहे, इथं काही दुय्यम समित्यांचे अध्यक्ष हे संविधान सभेचे सदस्य नव्हते म्हणते. Chairman of some minor committees were not members of the Constituent Assembly. विचारतात ना असे राज्यसेवेले, युपीएससी ले बी, हा आजकाल तर कंबाईन ले बी धुवून टाकतात लमचे. काही सदस्यांकडे एकापेक्षा अधिक मुख्य समित्यांचे अध्यक्षपद होते. Some members have a chairmanship of more than one major committees. आहे आणि ऑप्शन दिले आहेत, तुम्हाला समजून घ्यायचं आहे, आहे का नाही समजून घ्यायचं, जरी फॅक्च्युअल असलं तरी. यास दुसरं एकदम टिपिकल फॅक्च्युअल आहे, पण असा गुगली प्रश्न राहू शकतो. अयोग्य जोडी ओळखा.
है ना? तर इथं दोन नावं मी पॉप्युलर नावं दिलं आणि दोन नॉन पॉप्युलर नावं दिलं, बरोबर आहे. राजेंद्र प्रसाद वित्त आणि कर्मचारी समिती, finance and staff committee. Sardar Patel संस्थाने समिती, स्टेट्स कमिटी. पट्टाभी सीतारामय्या सदन समिती, हाऊस कमिटी. आणि उषानाथ सेन पत्रकार कक्ष समिती, प्रेस गॅलरी समिती, है ना. आता तुम्ही दोन्ही प्रश्न जे आहेत याच्यातल्या गुगल्या समजून घ्याल जेव्हा मी तुम्हाला व्हिडिओ समजून सांगेल. आलं की नाही लक्षात? तर दोन प्रश्न लक्षात घ्या, लक्षात घ्या. दोन प्रश्न जे आहेत व्हिडिओ पूर्ण पाहून घ्यायचा आणि सोडवून पाहायचे. जरी तुम्ही कॉमेंटमध्ये टाकायची हिंमत ठेवत नसाल तरी स्वतःमध्ये हिंमत ठेवा आणि बिलकुल व्हिडिओ पाहिल्यानंतर सोडवून पाहायचा आणि नाही आला तर पुन्हा व्हिडिओ पाहायचा. This the only way to get the success in examination, है ना. Is there any free lunch? आहे का फुकटाचे जेवण? मी तर नेहमी म्हणतो भिकाऱ्याला बी फुकटाचे जेवण नाही आहे. दिवसभर उन्हात तापते तेव्हा त्याला भीक मिळते, दुसऱ्याची इन्सल्ट सहन करते तेव्हा त्याला भीक मिळते. कष्ट घ्यावं लागतं. लक्षात आलं का? तर त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ पाहायचा, सोडून पाहायचे, हा ना. आणि जास्त दम लागला तर बिलकुल कॉमेंटमध्ये टाकून पाहायचा, जमते का रे बाबा? नाही जमला तर पुन्हा पाहायचा. लक्षात आला? Repetition, revision is the only way. चला आता मग समजून घ्या, जास्त लेक्चर होते आहे की नाही? हा, तर पहिल्यांदा संविधान सभा समिती, CONSTITUENT ASSEMBLY COMMITTEES किती प्रकारच्या आहेत? दोन प्रकारच्या, मुख्य समित्या major committees and the minor committees, दुय्यम समित्या. मुख्य समित्या म्हणजे अशा ज्या निरंतर संविधान सभेमध्ये कार्यरत राहतील आणि अत्यंत महत्वाचे विषय ज्याच्या आधारावर संविधानाचा गाभा आणि स्वरूप राहील. आलं का नाही लक्षात? त्या कोणत्या झाल्या? मुख्य. आणि दुय्यम त्याला मदत करणाऱ्या किंवा एखाद्या विशेष बाबीवर भर देणाऱ्या ज्या आहेत त्या काय? दुय्यम. आणि काही कदाचित त्या तात्पुरत्या सुद्धा असणार. ह्या मात्र निरंतर जोपर्यंत संविधान पूर्ण लिहून आणि स्वीकृत होत नाही तोपर्यंत. आणि ह्या काही कारणापुरत्या तो आपला रिपोर्ट दिल्या का डुश गायब, अशा बी. ठीक आहे. तर ह्या किती आहेत? आठ. आणि मायनर किती आहेत? तेरा. ह्या आठ आहेत आणि मायनर तेरा आहेत. आता लक्षात घ्या, याच्यामध्ये एक अनालिटिकल मी दिलं जाणून बुजून, कारण फॅक्च्युअल मध्ये थोडस असं विचारलं जाऊ शकतं. इथे जे आहे मुख्य समित्या, त्या मुख्य समित्या केवळ चार दिग्गज लोकांकडे आहेत. मुख्य समित्या कोणाकडे आहेत? चार दिग्गज लोक. त्यातले तीन ट्रायो म्हणतात ज्याला, ट्रायो ऑफ CONSTITUENT ASSEMBLY असा शब्द आहे, गॅरवेल ऑस्टिनने म्हटलाय, है ना. तर राजेंद्र प्रसाद, जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल.
लक्षात आलं का? हे तीन ट्रायो आणि डॉक्टर बी आर आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर हे चौथे. चारच दिग्गज जे आहेत ते कुठे कशासाठी आहेत? मुख्य समित्यांचे अध्यक्ष. प्रश्न असा येऊ शकतो है ना, लक्षात आलं? तर चारच आहेत, या चारांकडेच मुख्य समित्यांचे अध्यक्षपद आहे. त्यापैकी राजेंद्र प्रसाद यांच्याकडे दोन मुख्य समित्या, जवाहरलाल नेहरू यांच्याकडे तीन मुख्य समित्या, सरदार वल्लभभाई पटेल यांच्याकडे दोन आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे एक. एकमेव तुम्हाला माहित आहे, मागचा व्हिडिओ मी बनवलाय, पाहिला का? मसुदा समिती पाहिला? यस, व्हेरी गुड, पाहिला. आता एक लक्षात घ्या, हे चारच्या चारही कोण आहेत मग? सर्वच्या सर्व संविधान सभा सदस्य आहेत, चारच्या चारही. कुठलाही संविधान सभा सदस्य नाही असा कुठलाही अध्यक्ष इथे नाही. Getting the point? कारण की काय आहेत ह्या ह्या मुख्य समित्या आहेत है ना, ह्या अत्यंत महत्वाच्या, त्यामुळे सभेतील सदस्य जे असतील त्यांच्याकडेच याचं अध्यक्षपद राहील. ओके, क्लिअर? ठीक आहे. इकडे तेरा आहेत, तेरा पैकी विशेष समित्या काही आहेत, काही तज्ज्ञ समित्या आहेत, काही हंगामी समित्या आहेत आणि काही इतर समित्या आहेत, है ना, असं त्याचं वर्गीकरण आहे. विशेष समिती मात्र एकच आहे आणि एकमेव विशेष समिती जी आहे ती जवाहरलाल नेहरू यांच्याकडे आहे. त्यामुळे लक्षात घ्या, दुय्यम समित्या जरी असल्या तरी मुख्य समित्यांच्या अध्यक्ष जे आहेत त्यांच्याकडे दुय्यम समित्यांचं सुद्धा अध्यक्षपद आहे. आलं की नाही लक्षात? ठीक आहे. तज्ज्ञ समिती सुद्धा एकच आहे आणि हंगामी समित्या ज्या आहेत त्या दोन आहेत. आता लक्ष घ्या, सर्वच संविधान सदस्य नाहीत, म्हणजे काही संविधान संविधान सभा सभा संविधान सभा सदस्य आहेत आणि काही संविधान सभा सदस्य नाहीत. मुख्य समित्यांचे सर्व अध्यक्ष हे संविधान सभा सदस्य आहेत, परंतु दुय्यम सभा समित्या ज्या आहेत म्हणजे मायनर कमिटीज आहेत त्याचे अध्यक्ष हे सर्वच्या सर्व हे सदस्य नाहीत, काही बिना सदस्य सुद्धा त्याचे अध्यक्ष झाले आहेत. का? कारण की याचं रिलेशनच आहे. एक्सपर्ट समिती असेल, तज्ज्ञ समिती, एखादी स्पेशल समिती असेल, एखादी ॲडॉक समिती असेल, म्हणून जरूर नाही की ते सदस्य असतील, ते त्या फील्ड मधले एक्सपर्ट असतील. Getting the point? Okay, ठीक आहे, क्लिअर झाला आता हा. आता आपण समित्या बघून घेऊया. चार, मी जे काही तुम्हाला लक्ष्मीकांत मध्ये दिलेलं आहे है ना त्याच्यानुसार घेत नाही, त्याला असं चेंज केलंय जेणेकरून तुम्हाला सहज, कारण प्रश्न असे येतात, प्रश्न तसे येत नाही. लक्षात आला ना? तर प्रश्नाच्या दृष्टिकोनातून मी मांडणी केलेली आहे.
ट्रायो राजेंद्र डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चार जण आहेत. आता समित्या लक्षात घ्या, कोणाच्या कोणाकडे आहेत. आणि इथे गुगली आहे, इथे गुगली आहे, लक्षात ठेवा. पहिलं कामकाज प्रक्रिया नियम समिती, रुल्स ऑफ प्रोसिजर समिती, रुल्स ऑफ प्रोसिजर कमिटी. आणि दुसऱ्या स्टीअरिंग समिती, स्टीअरिंग कमिटी, सुकाणू समिती. स्टीअरिंग म्हणजे मॅनेज करणे, पूर्ण याला मॅनेज करणे, ठीक आहे, राईट. ह्या काय आहेत? दोन, एक आणि दोन, ह्या काय आहेत? मेजर कमिटीज आहेत. काय आहेत? मेजर. आता राजेंद्र प्रसाद यांच्याकडे दोन मायनर कमिटी सुद्धा आहेत. राजेंद्र प्रसाद यांच्याकडे दोन मायनर कमिटी सुद्धा होत्या. पहिलं एक होतं फायनान्स अँड स्टाफ कमिटी, वित्त व कर्मचारी समिती, आणि दुसरं होतं राष्ट्रध्वज हंगामी समिती. लक्षात आलं? ॲडहॉक आहे, ad hoc committee on a national flag. केवळ नॅशनल फ्लॅग याचा विचार करण्यासाठी, त्याचा अडॉप्शन करण्यासाठी कशा प्रकारे असेल नॅशनल फ्लॅग, त्याची चिन्ह काय असतील, रंग काय असेल, त्याचा आकार काय, हे ठरवण्यासाठी ती आहे. त्याच्यानंतर त्याचं काही काम नव्हतं, म्हणून ती काय आहे? हंगामी आहे, ॲडहॉक आहे, तात्पुरती आहे, है ना, ठीक आहे. जवाहरलाल नेहरू यांच्याकडे बघा, यांच्याकडे तीन, बघा यांच्याकडे तीन मेजर कमिटीज आहेत. एक संघराज्य अधिकार समिती, union powers, union powers committee. दुसरा आहे संघराज्य राज्य घटना समिती, union constitution committee, union constitution committee, लक्षात घ्या. हम्म? आणि तिसरं महत्वाचं आहे, खूपच महत्वाचं आहे, जिथे आपली गुगली पडते, संस्थान समिती, संस्थानांसोबत वाटाघाटी करण्याची समिती, states committee, negotiating with the states. In general आपण काय बघतोय, सरदार वल्लभभाई पटेल यांच्यामुळे भारत एक खंड होऊ शकला, कारण बरेच संस्थानं जे आहेत त्यांच्याशी वाटाघाटी कोणी केल्या? सरदार वल्लभभाई पटेल. पण समिती कोणाकडे आहे लक्षात घ्या. आपण आपण काय लॉजिक लावतो, हा बाबा, आणि मग या लॉजिक मध्ये काय होते, डिशक्याव. लक्षात आलं का? संस्थान समिती कोणाकडे आहे? जवाहरलाल नेहरू यांच्याकडे आहे, बरोबर आहे. एक मायनर कमिटी आहे, ती म्हणजे घटनेचा मसुदा परीक्षण विशेष समिती आहे. Special committee to examine the draft constitution. आपण इन जनरल हा काय विचार करू, हो रे बाबा, बाबासाहेबांकडे ड्राफ्ट कमिटी आहे म्हणजे हे बी कदाचित असन, आहे ना लॉजिक. इकडे लॉजिक लावतो नाही, लक्षात घ्या, आहे ना. तर एक मायनर कमिटी कुठली आहे? Special committee to examine the draft constitution is with the chairmanship of Jawaharlal Nehru. Getting the point, right? Sardar Vallabhbhai Patel यांच्याकडे बघा, प्रांतिक राज्यघटना, प्रोव्हिन्शियल कॉन्स्टिट्यूशन हा पण एक कॉन्सेप्ट होता. जसं युनियन कॉन्स्टिट्यूशन आहे तसं प्रोव्हिन्शियल कॉन्स्टिट्यूशन कोणाकडे दिलं? सरदार वल्लभभाई पटेल. आणि युनियन कॉन्स्टिट्यूशन कोणाकडे आहे? जवाहरलाल नेहरू यांच्याकडे. ओके. दुसरं आहे मूलभूत अधिकार व अल्पसंख्याक. अल्पसंख्याक म्हटलं तर सरदार वल्लभभाई पटेल आठवत नाही आपल्याला, बघा लक्षात घ्या. हा, मूलभूत अधिकार व अल्पसंख्याक आणि आदिवासी व अंतर्भूत न केलेले क्षेत्रे सल्लागार समिती. ऍडवायझरी आहे, ही कशी आहे? ऍडवायझरी आहे, पण ही मुख्य आहे. ऍडवायझरी आहे पण मुख्य. Advisory committee on fundamental rights, minorities and tribal and excluded area. भरपूर विषय याच्यामध्ये आहेत. याच्यामध्ये भरपूर विषय असल्यामुळे याच्या आपण उपसमित्या बघतो. याच्या आपण उपसमित्या किती? पाच. किती? पाच. कारण भरपूर मोठे विषय आहेत. ठीक आहे. इथे बाबासाहेब आंबेडकरांकडे केवळ एक मसुदा समिती जी आहे, मुख्य समिती आहे, त्यांच्याकडे कुठलेही मायनर समिती जी आहे म्हणजे दुय्यम समिती ती देण्यात आली नव्हती. तुम्ही म्हणा पावा डावला, जर तुम्ही बघाल तर सर्वात खतरनाक समिती जर असेल संविधान सभेतली तर कुठली? मसुदा. का? त्याच्यात पहा त्या व्हिडिओमध्ये काय म्हटलं आहे, it was criticised है ना, it was criticised, criticism आहे की बाबा मसुदा समितीचाच फायनल से राहत होता, म्हणजे सो पॉवरफुल ना, मोस्ट पॉवरफुल है ना. हे सांभाळणं फार कठीण काम होतं ना, हे सर्व तर इकडे तिकडे होऊन जाईल, पण इकड तिकडचं उन्नीस बीस इथं चालेल का उन्नीस बीस? नाही. म्हणून एक समिती त्यांच्याकडे दे. खैर ते बऱ्याच समितीच्या नंतर सदस्य होते आणि बरंचसं डेलिब्रेशन केलं, परंतु अध्यक्ष म्हणून ते मसुदा समितीचे केवळ एकाच मुख्य समितीचे अध्यक्ष राहिले. क्लिअर? लक्षात आलं? ठीक आहे. आता आपण बघूया जी समिती होती वल्लभभाई पटेल यांच्याकडे त्याच्या उपसमित्या है ना, किती आहेत? पाच. मी सांगितलं प्रत्येक उपसमितीचे आपले अध्यक्ष, प्रत्येक उपसमितीचे आपले अध्यक्ष, आणि हे सर्वच्या सर्व अध्यक्ष एक्सेप्ट हे है ना, हे का ते सांगेल, हे चारच्या चारही जे अध्यक्ष होते ते अध्यक्ष संविधान सभेचे सदस्य होते, पण याच्याबद्दल कुठलीही माहिती आपल्याला उपलब्ध नाही आहे, त्याचं कारणही सांगतो. ठीक आहे. बघा, पहिला जे बी कृपलानी यांच्याकडे कोणता दिला? फंडामेंटल राईट्स, मूलभूत अधिकार, फंडामेंटल राईट्स. त्याच्यानंतर एस सी मुखर्जी हे अल्पसंख्याक यांचे रिप्रेझेंटेटिव्ह होते संविधान सभेमध्ये, ख्रिश्चन कम्युनिटीशी बिलॉंग करत होते, मुखर्जी नावावर जायचं नाही, एस सी मुखर्जी है ना, अल्पसंख्याक मायनॉरिटीज म्हणून त्यांच्याकडे त्या काय दिला? मायनॉरिटीज हा विषय दिला. गोपीनाथ बारडोली हे यांना एक्सक्लुडेड एरियाज दिले. यांना कुठले एरिया दिले? एक्सक्लुडेड एरिया कुठले? ईशान्य सीमा आदिवासी क्षेत्र आणि आसामची अंतर्भूत न केलेली व अंशतः अंतर्भूत केलेली क्षेत्र, म्हणजे tribal areas of North East and in excluded and partially excluded areas, हे सर्व आपल्याला आसामच्या रिलेटेड इथे आपल्याला दिसून येते. कोणाला? गोपीनाथ बारडोली, कारण ते त्याचं त्या क्षेत्राचं प्रतिनिधित्व करत होते. त्यानंतर ए व्ही ठक्कर यांना ठक्कर बापा या नावाने है ना ओळखल्या जातं. त्यांनी आदिवासी कल्याणाकरिता भरपूर काम केलं. ठक्कर बापा योजना माहित असेल तुम्हाला, महाराष्ट्र शासन राबवते, बरोबर आहे. तर इथे आसाम वगळता इतर जे अंतर्भूत न केलेले आणि अंशतः अंतर्भूत न केलेले जे क्षेत्र आहेत <coughs> कुठले विसरून जायचे? नॉर्थ ईस्ट, आसाम. आसाम व्यतिरिक्त इतर जे आहेत ते कोणाला दिले आहेत? म्हणजे संपूर्ण भारतातले जेवढे काही ट्रायबल एरियाज आहेत, एक्सक्लुडेड एरियाज, ते कोणाकडे? ए व्ही ठक्कर यांच्याकडे. आता इथे North West Frontier tribal areas आहेत, वायव्य सरहद आदिवासी क्षेत्र, यातले अध्यक्ष माहित नाही, मलाही सापडला नाही शोधून शोधून, लक्ष्मीकांतलाही सापडलं नाही, पण याचे सदस्य लक्ष्मीकांतनी लिहून ठेवलेला आहे. खान अब्दुल गफार खान, खान अब्दुल समद खान, मेहरचंद खन्ना, हे तीन जण आहेत. आता काय झालं की तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीसचा तुम्हाला माहित आहे June three plan. June three plan नुसार हा जो भाग आहे नॉर्थ वेस्ट फ्रंटायर प्रॉव्हिन्स हा पाकिस्तानामध्ये गेला, बलुचिस्तान वगैरे हा गेल्यामुळे आता इथला जो एरिया आहे याच्याबद्दल कुठला निर्णय आपण घेऊ शकत नव्हतो आणि म्हणूनच कदाचित याचं डॉक्युमेंटेशन आपल्याकडे नाही. ओके, ठीक आहे. आता आपण मायनर समिती बघूया, मायनर कमिटीज, दुय्यम समित्या, बरोबर आहे. त्यातल्या आपल्या इकडे गेलेले आहेत, किती गेलेले आहेत बघा, लक्षात घ्या किती गेलेले आहेत. तीन आपल्याला इकडे गेल्यात, राजेंद्र प्रसाद यांच्याकडे दोन गेले आहेत आणि जवाहरलाल नेहरू यांच्याकडे एक गेली. आता हे गेल्यामुळे आता उरल्या किती? दहा. किती उरल्या? दहा. दहाचं विश्लेषण वर्गीकरण समजून घेऊया. लक्षात घ्या, हे जे आहे मायनर कमिटीज, त्या मायनर कमिटीज मध्ये काही काही समितीचे अध्यक्ष जे होते ते हे संविधान सभेचे सदस्य नव्हते, बरोबर आहे. तर ते कोण? तर ते दिसतात एस के धार, नलिनी रंजन सरकार, एस वरदाय चराया चरियार, हे तिघ जण कोण होते? हे संविधान सभेचे सदस्य नव्हते. क्लिअर? क्लिअर? ओके, ठीक आहे. आता हे जर तीन बघितलं तर यांचं आधी बघून घेऊया. एस के धार सगळं पॉप्युलर आहे, भाषावार प्रांत आयोग आहे हा, है ना, Linguistic Provinces Commission, Linguistic Provinces Commission. Nalini Ranjan Sarkar यांच्याकडे काय आहे? Expert committee on the financial provisions of the union constitution. Financial provision जे आहेत युनियन कॉन्स्टिट्यूशनचे, त्याच्याबद्दल एक्सपर्ट कमिटी आहे, है ना. मराठीचा जे अनुवादित केलेलं आहे लक्ष्मीकांतचं, तिथे नलिनी रंजन सरकार, तर तिने म्हटलं आहे, स्त्री समजल्या, स्त्री नाही रे बाबा, हा ना, असा गडबड करायची नाही. तुम्हाला मी योजना दिल्या आहेत, आर्थिक योजना भारताच्या, है ना, आर्थिक योजना सांगितल्या आहेत स्वातंत्र्य पूर्व काळातील, त्याच्यात यांचं नाव आहे, पाहून घ्या ते. मग तुम्हाला हे नाव काय आहे, ते किती मोठे व्यक्तिमत्व आहे ते तुम्हाला माहित होईल, पाहून घ्या. ठीक आहे, त्यात स्त्री करू नका, नलिनी म्हणला तर झाला, नलिनी बाईचं नाव आलं तर काऊन रे बाबा समजत नाही, है ना. एकमेव स्त्री आहे ह्या सर्व समितींमध्ये अध्यक्ष, हा सदस्य तर आहेत बाकीच्या, पण अध्यक्ष म्हणून ते म्हणजे उषानाथ सेन, उषानाथ सेन है ना, ह्या वृत्तपत्र कक्ष समिती, प्रेस गॅलरी कमिटी. ठीक आहे, राईट. आता वरदाय चरार जर बघितलं, यांच्याकडे काय आहे? यांच्याकडे सर्वोच्च न्यायालयाबाबत ॲडॉक आहे आणि सुप्रीम कोर्ट बाबत यांच्याकडे होतं एक पहिलं, ही ॲडॉक आहे, हंगामी आहे. दुसरी ॲडॉक नागरिकत्वावरील हंगामी है ना, ह्याच्यात सिटिझनशिप वरील. बघा सिटिझनशिप वगैरे म्हटलं तर आपल्याला मेजर कमिटी वाटते, मेजर नाही आहे. सिटिझनशिप कुठे आलेली आहे? मायनर याच्यामध्ये आलेली आहे. वरदाय चरार यांच्याकडे आले आहे because he was jurist, expert होते है ना, लीगल एक्सपर्ट होते, त्याच्यामुळे त्यांच्याकडे देण्यात आलेली आहे. क्लिअर, लक्षात आला? क्लिअर, ओके. आता पट्टाभी सीतारामय्या बघा, कारण हे सर्व सदस्य होते, हे सर्व सदस्य आहेत, वरचे खालचे सदस्य न होते, है ना. पट्टाभी सीतारामय्या यांच्याकडे दोन आहेत, सदन समिती, हाऊस कमिटी, मराठीमध्ये अनुवादित केलं गृह समिती. गृह नाही रे बाबा, गृह म्हटलं की होम, गृह म्हटलं की होम, इथे हाऊस म्हणजे constituent assembly, जिथे संविधान सभेची चर्चा होत होती त्या हाऊसचं मॅनेजमेंट करावं लागेल, तर ते सदन समिती आहे. आला नाही ना. दुसरं आहे मुख्य आयुक्त प्रांतांची समिती, committee on chief commissioners provinces. तिथे मराठीमध्ये भलतच लिहिलं आहे, काय लिहिलं आहे? हे लिहिलं आहे, है ना, प्रांतांच्या मुख्य आयुक्तांची, प्रांतांच्या मुख्य आयुक्तांची नाही, चीफ कमिशनर्स प्रॉव्हिन्स असं आहे. आलं की नाही लक्षात? Princely states, chief commissioner provinces आणि प्रॉव्हिन्सेस असं आहे. ठीक आहे, तर त्यातला मुख्य आयुक्त प्रांतांची समिती. त्याच्यानंतर जी व्ही मावळकर, जी व्ही मावळकर यांच्याकडे एक आहे घटना समितीच्या कार्याविषयी समिती, committee on functions of the constituent assembly. Constituent असेंब्लीचे कार्य जे आहेत ते आहे ना, आणि हे हाऊस समिती, लक्षात ठेवा दोन्ही वेगवेगळ्या. हा, त्यानंतर अल्लाडी कृष्णास्वामी अय्यर यांच्याकडे अधिकार पत्रे समिती, क्रिडेन्शियल्स जे आहे डॉक्युमेंट महत्वाची, त्याची समिती. त्यानंतर डॉक्टर के एम मुन्शी यांच्याकडे कामकाज क्रम समिती, ऑर्डर ऑफ बिझनेस, कोणतं बोलायचं, काय बोलायचं, कसं काय करायचं ते कामकाज, कामकाज क्रम समिती. ओके, ठीक आहे, गेटिंग the point, लक्षात आला? तर हे जे ज्या प्रकारे मी थोडंसं क्लासिफिकेशन करून सांगितलं ना, तर हे पुन्हा पुन्हा पहा, तुम्ही अशा प्रकारे नोट्स बनवून घ्या. आलं की नाही लक्षात? नोट्स बनवून घ्या आणि मग वाचा. किती वेळा व्हिडिओ पाहणार? व्हिडिओ एक दोन वेळा पाहिलं झालं, त्याच्यानंतर तुम्ही नोट्स बनवा. नोट्सचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल, कारण की यातले फॅक्ट्स आणि थोडंसं कॉन्सेप्च्युअल टर्न दिला, जनरलाइज स्टेटमेंट, तर मग मात्र गुगली पडू शकते, पडू शकते की नाही? ठीक आहे, राईट. मला वाटते समजलं आहे. अभ्यास तुम्ही करता, सिरियस अरे बाबा, म्हणून तसे बोर व्हिडिओ पाहता माझ्यासारखे, नाही का? बरोबर आहे, राईट. तर मग तुमच्या अभ्यासाले ऑल the best.